केलेलं आहे.
अहो, ज्या माणसाने मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी लाचारी पत्करली अशा लाचार माणसाकडे जायची आमची इच्छा देखील नाही असं मी म्हणेन. ज्या वेळेला मुख्यमंत्रीपद उद्धवजींना हवं होतं त्यांनी मागून घेतलं असतं योग्य वाट आम्हाला अधिक चांगलं वाटलं असतं, परंतु शिवसेनेच्या आमदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये मी सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार म्हणून सांगायचं आणि पडद्याच्या मागून शरद पवार साहेबांना हाताशी घेऊन नाही आम्हाला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री हवेत असा हट्ट शरद पवार साहेबांनी धरला म्हणून मी मी मुख्यमंत्री झालो असं खोटं नाट्य उभं करायचं ही लाचारी आहे. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावरती भगवा फडकवणं होतं, पण अशा पद्धतीने लाचारी पत्करून नाही, आणि म्हणून अशा लाचार माणसाकडे जाणं आम्ही कधीही पत्करणार नाही.
साहेब, सुप्रिया सुळेंकडून अजित पवारांचं कौतुक होताना दिसतंय. अजित पवार हे सकाळी सात वाजल्यापासून कामाला सुरुवात करतात, मुख्यमंत्री तसं करताना दिसत नाही आणि मुख्यमंत्र्यांनी आज ते हेरलं असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे अजित पवारांची कॉपी केली मुख्यमंत्री असं असं सुप्रियाताई म्हणतायत.
काय असं त्यांना आरोप सुप्रियाताई सुप्रियाताई.
बघा सुप्रिया बघा सुप्रिया ते माझ्यापेक्षा सिनियर त्या खासदार आहेत, सिनियर व्यक्ती आहेत, परंतु शिंदे साहेब त्यांच्या मला वाटतं राजकीय त्यांचा जन्म झाल्यापासून ती व्यक्ती त्या पहिल्या दिवसापासून तीन ते चार तासच झोपते. आज ते मुख्यमंत्री आहेत म्हणून ते कमी झोपतात असं नाही, कार्यकर्ता म्हणून काम करत असताना देखील एकनाथ शिंदे साहेब अशाच पद्धतीने काम करत असतात. ठाणेकर ह्याच्या बाबतीमध्ये मला योग्यरित्या ह्याचं उत्तर देतील आणि मग मला वाटतं कोणाकडून शिकवण घेऊन कोणी राजकारणामध्ये काम करत नसतं. मला वाटतं जर का अजितदादांची सवय सुप्रिया त्यांनी जर का उद्धवजींना समजावून सांगितली असती तर कदाचित जास्त चांगलं झालं असतं, आज ही वेळ उद्धवजींवरती आली नसती. म्हणून तेवढाच मी सल्ला देईन की आज तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्यावरती बोलण्याच्या ऐवजी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून उद्धव उद्धव ठाकरे साहेब करत होते, त्यावेळेला ते किती वाजता उठायचे, त्यावेळेला ते किती तास काम करायचे, ह्याच्याकडे जर का त्यांनी त्यावेळेला लक्ष दिलं असतं तर अधिक योग्य झालं असतं. की सापाला भूकंपाची जाणीव पहिल्यांदाच होते, पहिलीच होते, म्हणून त्यांना आता सापाची उपमा द्यायची की असं मला असं मला विचार पडायला लागला आहे. असं म्हणतात ना की सापाला कान नसतात, परंतु त्याला भूकंप येत असला याची त्याला जाणीव पहिल्यांदा होते. अशी उपमा करायची संजय राऊत साहेबांना करायची द्यावी लागेल. आणि हा राजकीय भूकंप नक्की कोणाचं घर पाडेल हे काय सांगता येत नाही, येत्या काही दिवसामध्ये कळेल आपल्याला नक्की राजकीय भूकंप हा कोणाचं नुकसान करणार आहे हे कळेल लवकरच. त्यांचं त्यांच्यामध्ये काय चाललंय ह्याच्याबद्दल मी भाष्य करणार नाही. ते एक कुट एकच कुटुंब आहेत, ते एकाच पक्षामध्ये होते, त्यांच्या आता पक्षामध्ये दुभागणी झालेली आहे आणि ते आता वेगवेगळे काम करतायत. आज अजितदादा आज आमच्यासोबत आहेत आणि महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे चांगलं काम करतोय. अजितदादांवरती कोण टीका करते त्याचं उत्तर मी देण्यापेक्षा अजितदादा सक्षम आहेत, ते उत्तर देतील ना. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न येत्या बावीस जानेवारीला पूर्ण होत आहे. राम मंदिर हे उभं राहत आहे आणि अशा वेळेला ह्या लोकसभेच्या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व आहे. मला वाटतं जनता उत्साहाने बाहेर पडणार आहे, शिवसैनिक हा उत्साहाने बाहेर पडणार आहे आणि ज्या ताकदीने आज शिंदेसाहेब महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्याचं फलित नक्कीच शिवसेना पक्षाला या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल. आणि त्याची मला वाटतं निवडणुकीच्या निमित्ताने नेहमी पोचपावती मिळत असते आपल्या कामांची, परंतु सभेच्या निमित्ताने सन्माननीय शिंदे साहेबांचे विचार देखील लोकांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचणार आहेत. उद्या रत्नागिरी मतदारसंघाची सभा राजापूर येथे आहे. सन्माननीय पालकमंत्री महोदय असतील, उदयजी सामंत असतील, दीपकजी केसरकर असतील, आम्ही सर्व त्या तयारीला आहोत. आणि शंभर टक्के येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीचा ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला रत्नागिरी लोकसभेची निवडणूक ही शिवसेनेचे म्हणजे महायुतीचे उमेदवार तिथे विजयी झालेले असतील हा माझा विश्वास आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.